बारा जून दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटे वाजता अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एअर इंडिया फ्लाईटने उड्डाण केले. एका क्षणातच शंखीचा आवाज गडगडला आणि प्रवाशांच्या आशांवर काळोखाचा मुसळधार झडापात झाला. या बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलाइनर विमानात दोनशे तीस प्रवासी व बारा क्रू मेंबर्स होते. हे विमान लंडनच्या दिशेने झेपावलं. मात्र टेकऑफनंतर केवळ सहाशे ते सहाशे पन्नास फुटांच्या उंचीवर येताच अचानक मेडे ची मदतवाण सुरू झाली. विमान थेट अहमदाबादमधल्या बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल ब्लॉकवर कोसळलं. रस्त्यावर जळणं, धूर आणि विध्वंस. तेव्हाची दृश्यम जबरदस्त होती. थाळ्या अजूनही ताटात होत्या आणि काळजी न दाखवणारी शांतता होती. या भीषण अपघातातून फक्त एक प्रवासी वाचला, विश्वासकुमार रमेश, एक ब्रिटिश नागरिक. त्याला काही किरकोळ दुखापत झाली, पण त्याने आपला जीव जतन केला. हे जगण्यासाठी झुंजणारं वास्तव आमच्यासमोर आहे. या आपत्तीत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी यांचाही अंत झाला. ते आपल्या मुलीला भेटण्यासाठी लंडनला निघाले होते. देशविदेशातून पंतप्रधान नरेंद्र मोदी, इंग्लंडचे पंतप्रधान आणि अनेक नेत्यांनी यासाठी श्रद्धांजली अर्पण केली. जवळपास सर्व काही विझल्यावर ब्लॅक बॉक्स सापडला आणि तिच्यावर बोईंग, अमेरिका आणि ब्रिटन यांच्या तज्ज्ञांचे लक्ष केंद्रित झाले. विमान अपघाताचा तपास आतापर्यंत सुरू असून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी कठोर नियम राबविण्यात येणार आहे. हा अपघात केवळ एक दुःखद घटना नाही, तर अनेक कुटुंबांच्या आयुष्यात पसरलेला अंधार आहे. चला, आपण सर्व मिळून त्या दोनशे एकोणसत्तर जणांच्या आत्म्यास शांती मिळावी अशी प्रार्थना करूया. जर तुम्हाला ही माहिती योग्य वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.